Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण पुरस्कार 2019चं लिस्ट आलेलं आहे मित्रांनो. तर हे महाराष्ट्र पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असतात. ओके, तर आपल्याला विचारले जाऊ शकतात की भारतरत्न कोणाला देण्यात आलेलं आहे, पद्मविभूषण कोणाला दिलेलं आहे, पद्मभूषण कोणाला दिलेलं आहे. ओके, त्या संबंधातच म्हणजे लिस्ट आणलेलं आहे. चला तर आपण बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात आणि आपल्याला हे माहीत असायला पाहिजे मित्रांनो. ओके, कधी पण विचारले जाऊ शकतात, म्हणजे करंट अफेअरमध्ये पण विचारले जाऊ शकतात की 2019मध्ये कोणाला भारतरत्न दिले गेलेले आहे. ओके, तर माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, ज्येष्ठ गायक भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे मित्रांनो 2019. तर माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, ज्येष्ठ गायक भूपेन आणि नानाजी देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे मित्रांनो. ओके, व्हिडिओ स्टॉप करा आणि रीड करून घ्या आणि नोट पण करून घ्या तुम्ही. तर भूपेन हजारिका तर हे आसाममधील प्रसिद्ध गीतकार आणि संगीतकार आणि गायक होते मित्रांनो. त्यांनी त्यांचे सगळे आयुष्य संगीत आणि गाण्यासाठी वेचले आहे, त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ओके, तर भूपेन हजारिका नाव आठवण ठेवा, आसाममधील प्रसिद्ध संगीतकार, गीतकार आणि गायक पण आहेत. त्याचप्रमाणे नानाजी देशमुख हे महाराष्ट्रातले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते होते. नाना देशमुख हे महाराष्ट्रातले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते होते, त्यासाठी यांना पण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर आता आपण बघूया पद्मविभूषणचा पुरस्कार बघूया. पद्मविभूषण कोणाकोणाला देण्यात आलेला आहे? तर अनिल कुमार नाईक हे उद्योग, त्यांचा व्यापार आहे उद्योग. तर बाबासाहेब पुरंदरे हे कलाचे आहेत आणि तीजनबाई कला आहे. इस्माईल ओमर हे परदेशी नागरिक आहेत. ओके, तर पद्मविभूषण पुरस्कार हे पण बघून घ्या, कारण का महत्त्वाचे असतात मित्रांनो. आपल्याला विचारले जाऊ शकतात की अनिल कुमार नाईक यांना कुठले पुरस्कार देण्यात आलेले 2019मध्ये, तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पद्मविभूषण. ओके, तर आता पद्मभूषण पुरस्कार बघून घेऊया. पद्मभूषण डॉक्टर अशोक कुकडे हे आरोग्य, कुलदीप नायर हे पत्रकारिता आणि पाल यांनी क्रीडा. ओके, तर पद्मभूषण पण बघून घ्या मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करा आणि नोट पण करून घ्या, कारण का हे नाव कशाला घेतलं की महत्त्वाचे आहेत, यांच्याबद्दल विचारले जाऊ शकतात आपल्याला स्पर्धा परीक्षा म्हणा आणि महाराष्ट्र पोलीस भरतीला पण विचारले जाऊ शकतात. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. बाकीचं पद्मश्रीचं पण मी व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. ओके, तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.